रद्द करा, रद्द करा, हे रद्द करा, रद्द करा. महाविकास आघाडीचा जय भवानी, जय भवानी, हर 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 हर.
आपलं जे निवेदन आहे ते आपण मुख्यमंत्री राज्याचे नगर यांच्यासाठी देणार आहोत. हा लढा या विषयातला शेवटचा लढा आहे असं कृपा करून आपण समजू नका. आपल्या पाण्याची कृपा करावी. आपण अतिशय मेहनतीनं शिस्तीनं हा मोर्चा अतिशय अल्प काळात एक चार पाच दिवसाच्या अवधीत संघटित केलेला आहे. मोर्चाची प्रसिद्धी होऊ नये म्हणून पनवेल महानगरपालिकेनं या ठिकाणी पाच दिवस आपल्याला बॅनर आणि होर्डिंगची परवानगी दिली नाही, पण त्यानंतरही त्यानंतरही या ठिकाणी हजारोंचा जनसमुदाय आलेला आहे. याचा अर्थ माझ्यासारखा कार्यकर्ता हा लावतो की जनतेची भावना जे या ठिकाणी आले, आम्हाला करामध्ये सवलत द्या, शास्ती हा आमचा विषय नाही, ही पनवेलकराची भावना आहे.
अरे मस्त रे, अजून खोटं बोल बोलता हा काय करता कानपडात? अहो तुमचे आमदार तुम्हाला गेले पाच वर्ष फसवतायत, खोटं बोलतायत. पाच वर्षाचा कर मी माफ करणार, तुम्हाला एक रुपयाचा कर लागायला देणार नाही, तरी तुम्ही सहन करताय त्यांना. होते ना, खोटं बोलले ना, तरी माफ केलं तुम्ही त्यांना. तुमचे फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते, ही महानगरपालिका झाली त्यावेळी. तुमचे नाहीत व प्रशांत प्रशांत ठाकूरांचे असतील. तर प्रशांत ठाकूरांचे फडणवीस साहेब ज्यावेळी इथे आले, महानगरपालिका बनत होती, काय आश्वासन दिलं होतं? नवीन महानगरपालिका आहे, भरघोस निधी देतो. दिला का एक रुपया? दिला एक रुपया? तरी लोकांनी निवडून दिलं. याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट नाहीये. काय चालू आहे पनवेल महानगरपालिकेत याचा थोडासा जास्ती कर. अरे मुख्यमंत्री बोलत माफ केलाय, हे हळूच प्रशांत ठाकूरांच्या कानात बोलतात, मी पत्रकार परिषद घेणार आहे, अभय योजना लागू करतोय, ये लवकर बस इथे, बसने आंदोलन कर. असले आंदोलन असतात. साला पंधरा वर्ष झाले आमदार आंदोलन कशी करायची माहित नाही. माझ्या बरोबर या, मी दाखवतो आंदोलन काय असतं ते. तुमच्या हद्दीमध्ये बार चालू आहेत, बार.